चला आज मटण रस्सा आणि चिकन, सुक्कं चिकन करूया. होळी नंतर दुसऱ्या दिवशी कर असते आपल्याकडे आणि एक महिना झाला आम्ही मटण खाल्लंच नव्हतं. मग माझ्या नवऱ्याला खूप मटण खाऊ वाटालं. चला म्हणलं आज दोन्हीही करूया. मग सुक्का चिकन केला आणि मटण. मग त्याला सगळे मसाले लावून घेतले, मस्तपैकी चोळून चोळून मुरायला ठेवलं. त्याला दही घातलं, क्रीम घातलं, मटण मसाला घातला, आपला घरचं काळं तिखट घेतलं, लाल तिखट, अद्रक लसूणची पेस्ट, हळद, मीठ, सर्व मिश्रण मस्तपैकी त्याला रगडून रगडून लावलं आणि मुरायला ठेवून दिलं. बघा कसं कसं व्हायला त्याचं, घुसळून घुसळून निघालं आहे त्याच्यामध्ये ते मसाल्यामध्ये. मग त्याला काय केलं, परत मटणला पण लावून ठेवलं. म्हणलं असं मिठाचं करायलाच नको, चला तिखटाचं करू. कांदा, टमाटा, खोबरा मस्तपैकी चरा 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 कापून घेतलं. एक टमाटा घातलं, दही असल्यामुळं त्याच्यामुळे एकच टमाटा घातलं, कारण दही भरपूर घातलं तर आंबट, जास्त आंबट होतं म्हणून टमाटा थोडं घातलं. आणि खाणार आम्ही तिघंच होतो. टमाटे बारीक चिरले. तोंडाला पाणी सुटलं का? माझ्या तर सुटलं बाबा. मस्तपैकी कांदा भाजून घेतला तव्यावर. त्याच तव्यावर चपात्या आणि भाकरी केल्या होत्या आणि त्याच तव्यावर गरम तवा होता. म्हणलं चला पटकन कांदा भाजून घ्यावा मस्तपैकी. सोमवार होती त्याच्यामुळं आम्ही कर केलीच नाही. होळी झाल्यानंतर आमच्याकडं दुसऱ्या दिवशी मटण असतं, नॉनव्हेज असतं. शक्यतो आम्ही मटणच खातो. आणि यावेळेस चिकन पण आणलं सुक्कं. खोबरं पण भाजलं, खोबरं फोडलेलं होतं होळीला, तेच ठेवलं. होळीचं खोबरं वापरू शकतो आपण मटणाला. मस्त खोबरं पण भाजून घेतलं. मग खोबरं, कांदा, परत कोथिंबीर, टमाटं सर्व आपण मिक्सरला छानपैकी बारीक वाटून घ्यायचं आता. आणि कोथिंबीर का घालायची त्याच्यामध्ये, कारण टेस्ट लागतं आपल्याला. हे बघा टमाटर पण घातलं त्याच्यामध्ये आणि लसूणची पेस्ट मी करूनच ठेवली ती. अद्रक लसूणची पेस्टला लावलेली होती आपण. आणि त्याच्यानंतर मग तिखट जास्त नसतं ना आपलं, म्हणून मी तिखट मिरच्या 3 घातल्या, फक्त 3. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही घालू शकता, पण आम्हाला थोडंसं तिखट पाहिजे म्हणून तिखट घातलं. आणि कोथिंबीर पण घातली, थोडी कोथिंबीर ठेवली. मिक्सरला लावला मसाला, मग मस्त गरगर गरगर फिरून 2-3 वेळा बारीक केला एकदम. आणि मसाला मोठा ठेवायचा नाही, बारीक करायचा. चपात्या भाकरी झाल्यानंतर मग पटकन जेवायला बसता येते म्हणून गरम गरम केलं. सकाळी नाश्ता झालेला होता.
नवरोबा आमची वाट बघत बसले होते कधी मटण होतं. त्यांना आवड नाही जास्त, पण मला मटण खायची खूप आवड आहे. पण आता खूप कमी झाले मटण खायचं, प्रमाण कमी झाले मटण खायचं आता पहिल्यापेक्षा. हे बघा आता आपण मटण चॉप्स आणलेले आहेत. मटण चॉप्सला आणि चिकन दोन्हीला पण मसाले लावून ठेवलेले आहेत. आता ते अर्धा तास ठेवल्यामुळं छान मुरलं त्याच्यामध्ये मसाला. तेल घातलं कुकरमध्ये. कुकरमध्ये लावते मी मटण, म्हणजे पटकन होते. शिजवून आम्ही घेत नाही. कधी कधी मी डायरेक्ट मसाले लावून तेल टाकून लसूणची पेस्ट पण टाकली. त्यामध्ये मग खोबरं आणि कांदा, टमाटर, कोथिंबीरची पेस्ट टाकली. त्याच्यामध्ये हळद पण टाकली. लाल तिखट असते आमच्याकडे, काळं तिखट आता असतं, ते इसूर पण म्हणतात खेडेगावला. हे काय काळं तिखट असते बघा, हे घरचा मसाला असतो आमच्या. घरचा मसाला असते, लाल तिखट असतं आणि थोडंसं मटण मसाला. मटण आपण जेव्हा दही वगैरे लावतो तेव्हाच मटण मसाला मी लावून ठेवला होता त्याला. जास्त पण मसाले घातल्यावर चव लागत नाही, त्याच्यामुळं प्रमाणात घालायचे मसाले. मस्तपैकी मसाला फ्राय झाला आपला. त्याच्यानंतर आपण मटण चॉप्स टाकले त्याच्यामध्ये. मस्त त्याला गरगर गरगर फिरवलं, सगळीकडून मसाले लावले, त्याला तेल लागलं थोड्या वेळ तसंच त्याला शिजू दिलं. मसाला चांगला लागला त्याला, थोडंसं तेल वगैरे सुटलं ना, मग त्याला पाणी टाकायचं आणि झाकण लावायचं. कुकरच्या 3 शिट्ट्या केल्या तर मटण चांगलं असतं तर शिजतं ते. बघा पाणी गरम झालेलं आहे आपलं. म्हणजे आपण ज्या मटणला मसाला लावला होता ना, मॅरिनेट केलं होतं, त्याच पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. मटन चॉप्स छान लागतात मटन चॉप्स, कारण आमच्या नवऱ्याला मटन चॉप्स आवडतात म्हणून ते मटन चॉप्स आणतात. इकडे परत मी सुक्कं चिकन करायला घेतले. सुक्कं चिकनसाठी परत कांदा चिरला एक, कांदा फ्राय केला, थोडंसं तेल टाकलं, लसूण टाकला, खोबरं आणि कांद्याचं मसाल्याचं वाटण टाकलं. आपलं घरचं तिखट असतं, लाल तिखट आणि काळं तिखट म्हणतात आमच्या गावाकडे, काळं तिखट. हळदला लावली होती मी चिकनला, त्याच्यामुळे मी हळद परत टाकली नाही. दही पण लावून ठेवलं होतं मस्त.
तुम्ही थोडीशी साय म्हणजे क्रीम पण टाकू शकता बरं का, खूप छान होती. मी टाकली याला. फक्त तुम्हाला जेव्हा मटण मी मॅरिनेट करायला घेतलं आणि ते मसाले दाखवले नाही, माझ्या लक्षात आलं नाही. नंतर मला व्हिडिओ काढायचं आठवणीत आलं, त्याच्यामुळे ते राहून गेलं. मस्तपैकी मसाले सगळीकडून त्याला त्या चिकनला भरभरटून टाकायचं, भरभरून मसाले लावायचे त्याला. मस्तपैकी मॅरिनेट झालेलं आहे, त्याला झाकण ठेवायचं. बघा इकडं चिकन हे मटण झालं बघा तयार आपलं. आणि बघा हे चिकन पण तयार झालं बघा, झालं की नाही? मग कसं वाटलं सांगावर? वाव, काय मस्त चिकन. आणि ही दह्याची वाटी आहे, दह्याच्या वाटीमध्ये चला म्हणलं आता द्यावं, कारण आमच्याकडे भांडे घासणारी बाई आली नव्हती, त्याच्यामुळं म्हणलं जास्त भांडे घाण करायला नको, त्याच्यामुळं ह्या वाटीमध्ये दह्याच्या मटन चॉप्स दिलं. सुक्का चिकन झालं, छान लागतं बरं का मटन चॉप्स कधी कधी. कशी वाटली तुम्हाला सांगा रेसिपी? भन्नाट खाऊ वाटायला लागले का नाही? जे नॉनव्हेजचे लव्हर आहेत, नॉनव्हेज लव्हर, त्यांनाच ही रेसिपी आवडती, बाकीच्यांना नाही. दही आणि कांदा मिश्रण, काकडी चिरून ठेवली आहे. जिरा भात पण केला होता, दिलं मग माझ्या नवऱ्याला पटकन, त्यांना भूक लागली होती. भाकरी केल्या होत्या आमच्या सुनबाईनी. बघा मस्त झालं. त्याच्यानंतर मी घेतलं ताटामध्ये वाढून आपलं कुस्करून खायला. मला मटरचा रस्सा भाकरी कुस्करून फार आवडते, खूप आवडते, लय आवडते मला. बघा चॉप्स पण खाल्ले मी. त्याच्यामध्ये परत चिकन लेग पीस आवडते मला, म्हणून मी काय केलं, चिकन लेग पीस घेतला. हे असं कुस्करून आवडतं आम्हाला खायला. आमची अशीच पद्धत आहे, आम्ही असंच खातो घरामध्ये बरं का. हे बघा चिकन लेग पीस मस्त झालं एकदम. कसं वाटलं जेवण नक्की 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 सांगा. बाय, चला.